पावसाळ्यापूर्वी शहरातील नाले स्वच्छ आणि वाहतूकक्षम ठेवणे खूप गरजेचे असते. त्यासाठी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सध्या जोरात नाले साफसफाई काम सुरू केले आहे. महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या नेतृत्वाखाली नाले सफाई कामाचे निरीक्षण करण्यात आले.
amravati शहरात एकूण 18 मुख्य मोठे नाले आणि 22 लहान नाले आहेत. प्रत्येक वर्षी पावसाळ्यापूर्वी मार्च महिन्यात जेसीबी आणि पोकलेन मशीनद्वारे नाले साफसफाईचे काम सुरू केले जाते. यंदाही त्याचप्रमाणे महानगरपालिका अतिक्रमण विभागाने कामे सुरू केली आहेत. मंगळवार 20 मे रोजी Congress Nagar, oxygen park, Kamal plaza, Dasturnagar, Shri Ambadevi परिसर तसेच HVPM आणि बडनेरा येथील तिलकनगर व माताफेल परिसरातील नाल्यांच्या साफसफाईच्या कामाचे निरीक्षण महानगरपालिका उपायुक्त वासनकर यांनी केले. यावेळी उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्यासह नियंत्रण अधिकारी डॉक्टर अजय जाधव, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख योगेश कोल्हे आणि कनिष्ठ लिपिक शुभम पांडे उपस्थित होते. उपायुक्तांनी अतिक्रमण विभागाला सक्त निर्देश दिले आहे की पावसाळ्यापूर्वी शहरातील सर्व नाले पूर्ण स्वच्छ करावीत. नाल्यांमधील सगळा गाळ वेळेवर काढला जावा. तसेच रोजच्या साफसफाईची माहिती नियमित मिळवणे आवश्यक आहे. कामे वेळेवर पूर्ण न झाल्यास अतिरिक्त पोकलेन व जेसीबी मशीन लावण्याचे आदेशही दिले गेले आहेत. महानगरपालिका उपायुक्तांनी नागरिकांना आवाहन केले आहे की नाल्यांमध्ये कोणताही कचरा टाकू नये. कचरा टाकल्यामुळे पाण्याच्या प्रवाहात अडथळा येतो आणि पुराचे धोके निर्माण होतात. त्यामुळे नागरिकांनी स्वच्छता राखून शहराला सुरक्षित ठेवावे असे आवाहन करण्यात आले आहे.
पावसाळ्यापूर्वी नाले स्वच्छ ठेवणे हा आपल्या सगळ्यांचे कर्तव्य आहे. महानगरपालिका कठोरपणे काम करत आहे, पण नागरिकांची ही जबाबदारी तितकीच महत्त्वाची आहे. चला, आपणही स्वच्छतेसाठी पुढाकार घेऊया आणि नाले रस्ते स्वच्छ ठेवूया.